Shri Swami Samarth. तुम्हाला सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामीच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपली आता येत्या रविवारी ही वसंत पंचमी आहे आणि हा वसंत पंचमीचा दिवस देखील आपल्याला भरभरून असा साजरा करायचा आहे. वसंत पंचमी हा सण, हा दिवस हा स माता सरस्वतीला समर्पित असतो. असं म्हटलं जातं की माता सरस्वतीचा या दिवशी उत्पत्ती झाली होती. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. विद्या प्रदान करण्याची करणारी ही देवता आहे आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विद्येचं आपल्या आयुष्यामध्ये किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. विद्या ही कोणाला नकोय, तुम्हाला मला सगळ्यांनाच पाहिजे. विद्येचं इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आपल्या आयुष्यात की आपली आयुष्यामध्ये कितीही प्रॉब्लेम असो, कितीही मोठं संकट असो, तर आपल्याकडे जर विद्या असेल ना तर आपण त्यामधून सहजपणे बाहेर येऊ शकतो. तर यामुळे आपल्याला विद्येची देवता म्हणजेच सरस्वती मातेची आपल्याला पूजा करायची असते याचसाठी. तर हे बघा, वसंत पंचमी हा सरस्वती मातेचा उत्पत्तीचा दिवस म्हणजे सरस्वती मातेची उत्पत्ती झाली होती म्हणून ह्या वसंत पंचमीचा दिवस हा साजरी केला जातो असतो. तर या दिवशीच असं मानलं जातं धार्मिक शास्त्रामध्ये की पांढऱ्या कमळावर हातामध्ये वीणा आणि पुस्तक घेऊन माता सरस्वती उत्पत्ती माता सरस्वती यांची उत्पत्ती झाली होती, म्हणून आपल्याला या दिवशी माता सरस्वतीची पूजा करायची आहे. तर हे बघा, या दिवशी आपल्याला कोणते वस्त्र घालायचे आहेत, तर या वर्षी या दिवशी आपल्याला वसंत पंचमीच्या दिवशी तुम्ही पांढरे किंवा पिवळ्या कलरचे वस्त्र घालायचे आहे. हे बघा, पिवळा कलर हा माता सरस्वतीला अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही माता सरस्वतीला हे पिवळ्या कलरचं फूल देखील वाहू शकता. माता स सरस्वतीची या दिवशी आपल्याला षोडशोपचार पूजन करायचं आहे. भलेही तुम्ही रोज करत नसाल पण या दिवशी छोटासा फोटो काढा किंवा पॅम्पलेट जरी तुम्ही काढलं तरी देखील एका दिवसापुरतं तुम्ही माता सरस्वतीचं पूजा करू शकता त्याच्यावर, त्यामध्ये काहीही हरकत नाही. किंवा एखादा फोटो वगैरे तुमच्याकडे असेल छोटा वगैरे तरी देखील आपल्याला या दिवशी माता सरस्वतीची पूजा अर्चना करायची आहे. माता सरस्वतीला तुम्ही पिवळ्या कलरची मिठाई हा नैवेद्य म्हणून आपल्याला माता सरस्वतीला दाखवायचा आहे, कारण माता सरस्वतीला आपल्या हा पिवळा कलर अत्यंत प्रिय आहे, त्यासाठी आपल्याला ही पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही माता सरस्वतीचं जे काही चिन्ह आहे आपण सगळ्यांनीच लहानपणी वगैरे काढलेलं असेल, तुम्हाला जर माहीत नसेल तर मी इथे स्क्रीनवर देईल, त्यानुसार आपल्याला ते माता सरस्वतीचं चिन्ह आहे ते देखील आपल्याला एखाद्या पाटीवर किंवा एखाद्या पेजवर तुम्ही पुस्तकाच्या काढून त्याची देखील आपल्याला पू पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जर याची रोज जरी पूजा केली तरी देखील अतिउत्तम आहे, अति चांगला आहे. माता सरस्वती आपल्याला विद्या प्रदान करेल प्रसन्न होऊन, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तुम्ही याची पूजा रोज देखील करू शकता किंवा या पण जर रोज करत नसाल तर कमीत कमी या दिवशी तरी आपल्याला ही पूजा करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याला हे पूजा हे चिन्ह काढून आपल्याला त्यावर हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. माता सरस्वतीला पिवळ्या कलरची मिठाई अर्पण करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला त्यांचं पूजन करायचे आहे. त्याचप्रमाणे मोरपीस देखील आपल्याला माता सरस्वती जी पूजनामध्ये मोरपिसाचं देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपण बऱ्याच वेळेस बघितलं असेल की मोर मोर किंवा मोरपीस हा माता सरस्वतीच्या फोटोमध्ये आपल्याला दिसत असतो. तर त्याचंच त्या त्याचा देखील मी तुम्हाला उपाय सांगेल. बरेच जण त्यासाठी त्या मोरपिसाची एकाग्रता वाढावी, आपली मुलांची अभ्यासामध्ये एकाग्रता वाढावी, एकाग्र चित्त त्यांचं अभ्यासात लागावं यासाठी देखील आपण बऱ्याच जणांचं बघितलं असेल, काही जण पुस्तकांमध्ये किंवा वह्यांमध्ये त्यांच्या मोरपीस असा ठेवत असतात, तर ते त्यासाठीच असतं. त्याचप्रमाणे याची मी अजून तुम्हाला डिटेल माहिती ही पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच, त्यामध्ये काही शंका नाही, पण यामध्ये थोडक्यात सांगते आहे. तर त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आता काय उपाय करायचा आहे हे देखील आपण बघूया. तर हे बघा, या दिवशी आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांचा अभ्यासामध्ये प्रगती व्हावी हे कुठल्या आईला नसतं वाटत. तर ह्या प्रगतीसाठी आपल्या मुलांची भरभरून आपल्या मुलांना विद्या प्राप्त व्हावी, आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, आपल्या मु मुलांचं भरभरून असं शिक्षण व्हावं, शिकावं आपल्या मुलांनी, यासाठी आपल्याला काही उपाय देखील या दिवशी करायचा आहे. तर तोच काय आहे हे बघा, हा उपाय हा आई वडील तुम्ही कोणीही असाल, स्त्री पुरुष कोणीही करू शकतं किंवा मुलांनी स्वतः देखील केला आपल्या प्रगतीसाठी तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीही हरकत नाही. तर हे बघा, या दिवशी आपल्याला एक तुळशीची काडी घ्यायची आहे. तुम्ही छोटीशी तुळशीची काडी तोडून घेऊ शकता तुळशीच्या रोपाची. त्याचप्रमाणे तुम्ही जर ते नसेल तर तुम्ही सोन्याचं काहीही अंगठी किंवा कानातलं स्वच्छ धुवून तुम्ही वापरू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तर आपल्याला त्यावर मध घ्यायचा आहे तुळशीच्या काडीवर आणि आपल्याला मुलांच्या जिभेवर हा ऐंब जो सरस्वती मातेचा बीज मंत्र मंत्र आहे तो ऐम हा आपल्याला मुलांच्या जिभेवर काढायचा आहे. तर हे बघा, हा अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण अत्यंत असा प्रभावी देखील आहे. त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक महिन्याची जी काही पंचमी येते त्या दिवशी त्या प्रत्येक महिन्याला जरी तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. तुमच्या मुलांना भरभरून अशी mata saraswati ही विद्या प्रदान करतील, त्यामध्ये काहीही शंका नाही. तर हा उपाय हा नक्की करून बघा. अशी छोटीशी माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी महाराज समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. त्याचप्रमाणे मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि देवी माता सरस्वतीच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami samarth.